नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी आज तुम्हाला सांगणार आहे की आजकाल कसं खूप हे धावपळीचं जीवन आहे, म्हणजे खूप कष्टाचं जीवन आहे म्हणा किंवा धावपळीचं जीवन आहे. या जीवनामध्ये आहे ना, नातेसंबंध टिकवून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे असावं, नाते म्हणजे सर्व एकत्रित असावे असावे सर्व नातं नातेसंबंध एकत्रित असावं, आपलं कुटुंब सगळं एकत्रित असावं. कुटुंब म्हणजे काय, आपले आई, बहीण, भाऊ, आई, वडील हे सर्वजण आपले, आपण एक आईचे जे सर्वजण असतो ना, हे सगळं आपलं कुटुंब, भाऊ वगैरे हे कोण जास्त जवळीक असले तर आपले चुलता चुलती हे ते सगळे सर्वांनी आहे ना एकत्रित कधीतरी येणं खूप गरजेचं आहे. सध्याच्या युगामध्ये इतकं धावपळीचं, प्रत्येकाचं जीवन धावपळीचं आहे. कोणाला वेळ मिळतो, कोणाला वेळ मिळत नाही, कोणाला परिस्थितीने सर्वांना एकत्र घेऊन येता येत नाही. मग आता काय करायचं, आपलं थोडंसं जीवाला जर आराम द्यायचा असेल, मन समाधानी करून घ्यायचं असेल तर थोडेसे नातेवाईकसुद्धा एकत्र गरजेचं आहे. कारण का नातेवाईक येण्याने सुद्धा खूप आपल्यामध्ये फरक पडतो. आपल्याला कोणीतरी आहे असं आपल्याला जाणीव होते. मग आता काय करायचं माहिती आहे का, महिन्यातून एकदा तरी हे ना आपला पूर्ण परिवार एकत्र यायचा. भले लांब लांब राहू, कुठेही राहू, आपले भाऊ बहीण हे सगळे एकत्र महिन्यातनं एकदा यायचं एकत्र घरी, जेवण वगैरे सर्वांनी मिळून एकत्र करायचं. आणि जर समजा खूपच लांब असले, येत न यायचं जर जमतच नसेल तर सणावाराला तरी निदान एकत्र सगळ्यांनी कुटुंब येणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं खरोखरच खूप मन समाधान होतं. त्यामुळंही हं कसं सर्वांनी एकत्र येऊन एकत्र आपल्या आवडीचे जे काही पदार्थ आहेत ते बनवून आपले जेवण वगैरे करून आपण लहानपणी कसं एकत्र राहत होतो, हसत होतो, खेळत होतो, आपले तसे जुन्या आठवणी जे काय आवडीच्या ते आपल्या सर्व एकमेकांना शेअर करायच्या, बोलायच्या, थोडी त्याची माहिती घ्यायची, थोडी आपली माहिती घ्यायची. हे बघा कसं असतं माहिती आहे का, आपलं कुटुंब म्हणलं ना हे सगळे आपले असतात. याला काय आहे ना, आपलं वाईट जरी असलं ना तरी सांगायला लाजायचं नाही आणि चांगलं जरी असलं ना तरी सांगायला लागायचं नाही. कारण का आपण सर्वजण एका आईचे असतो. एका आईचे असल्यामुळं होतं काय, सगळ्यात मोठं गोष्ट तुम्ही हे लक्षात ठेवा की ज्या वेळेस आपण सर्वजण एका आईवडिलांचे असतो ना त्यावेळेस आहे ना ते आहेत ना, आपण आपलं दुःख जरी सांगितलं आणि सुख जरी सांगितलं तरी ते इतरांशी चर्चा करत नाहीत. आपल्याला जरी वाटत असलं तसं तरी तसं होत नाही.
चर्चा करत नाही. उलट आपलं मन समाधानी होतं, जरा शांत होतं आणि समोरच्यालाही असं वाटतं की चला एवढं विश्वासाने यांनी आपल्या घरच्यांना सांगितलेलं आहे, आपण सुद्धा थोडंसं गोष्टी काही जर असल्या गुप्त गोष्टी तर गुप्त ठेवतात, आनंदाच्या असल्या तर आनंदाच्या, पण चर्चासत्र करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण खूप धावपळीचं जीवन आहे, सगळ्यांना दगदग आहे, सर्वांना टेन्शन आहे. त्यामुळं सणावाराला होईना का पण एकत्र सर्वांनी येणं खूप गरजेचं आहे. माझं तर मत असं आहे. कारण आम्ही तर आहे ना, आम्ही चौघं भाऊ बहीण आहे ना, आम्ही कुठंही असलं ना सणावाराला आमची आई जिथं आहे ना तिथं आम्ही सर्वजण एकत्र येतो. आणि कसं आहे, आम एकत्र आलो ना मग आमचे जे काय कोणाचं जे काय आहे ते एकमेकांना सांगत बसतो. आमची मुलं सर्वजण एकत्र असतात, त्यांचे ते गप्पा वेगळा त्यांचं चाललेलं असते आणि आमचे चौघं भाऊ बहीण आमची आई वगैरे आमचं सर्व वेग एक वेगळंच चाललेलं असतं आमच्या वहिनी. तसंच सर्व कुटुंब आहे ना, एक जरा आपुलकी वाढते. हां, जरा एक आपल्याला कोणीतरी आहे बाबा आपल्या पाठीशी, एक असं खंबीरपणे आपल्याला एक साथ कोणाची तरी आहे असं वाटतं आणि वाटतं आणि हे वाटूनच घ्यायचं. हां, कारण का सध्याच्या ह्या जीवनामध्ये खूप दगदगीचं, खूप माणसाचा कसा भरोसा नाही, आज आहे तर उद्या नाही असं. त्यामुळं एकत्र येणं राहणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या मुलांना पण होतं कसं माहिती आहे का, आपल्या मुलांना पण आपुलकी निर्माण होते, त्यांनासुद्धा सर्व नातेवाईकांची जाणीव होती की बाबा आहेत माझे पण नातेवाईक, हे आहेत ते आहेत, त्यांना पण वाटतं की मला पण खूप मोठा पाठिंबा आहे. अशी आपण आपल्या मुलांनाही जाणीव करून घ्यायची असते. आणि राहिलं आता कसं असतं समाजात, आपल्याकडं आहे म्हणून सर्वांकडंच असं नसतं. आता गावी वगैरे सगळेजण राहतात, त्यांच्याकडं थोडंसं जरा पैशांचा वगैरे प्रॉब्लेम कोणाकडं जर असलाच तर त्यावेळेस पैशांचा प्रॉब्लेम असला तरी काही टेन्शन घ्यायचं नाही. सर्वांनी मिळून कॉन्ट्री करायची, सर्वांनी मिळून पैसे जमा करायचे आणि असं पार्टी केल्यासारखं, एखादा सण केल्यासारखं सर्वांनी एकत्र यायचं, सगळ्यांचे पैसे जमवून घ्यायचे, सर्वांनी एकत्र यायचं आणि सर्वांनी मिळून आपलं मस्तपैकी जीवनाचा आनंद घ्यायचा, जेवण वगैरे करायचं, हसून खेळून गप्पा वगैरे मारायचं. तेवढंच कसं मन शांत राहतं, डोकं शांत राहतं, टेन्शन येत नाही. हां, टेन्शन नाही आलं, डोकं शांत राहिले की नवनवीन कल्पना येतात आपल्याला.
आपल्या आईवडिलांना पण समाधान वाटतं की चला बाबा, आपले मुलं एकत्र आलेले आहेत. हां, आणि असंच त्यांनाही आपला आनंद सोहळा बघून आपल्या आईवडिलांना पण छान वाटतं. दोन दिवस जगायचं तिथं चार दिवस जगतात ते. ते चार दिवस जगले की थोडासा आपल्याला आशीर्वाद लागतो. असं छोट्या छोट्या गोष्टी भरपूर असतात आणि त्याच्यामध्ये आनंद घ्यायचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधीतरी बघा सणावाराला किंवा महिन्यात एकदा तुम्ही सर्व कुटुंब एकत्र येत जा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये Om shri Laxmi narayan लिहित जा. लाईक करत जा. नमस्कार.